Beed citizen live update.
Majalgaon शहरात वर्दळीच्या ठिकाणी असणाऱ्या तीन दुकानांचे शटर चोरट्यांनी तोडले आहे. ही घटना रविवार सकाळी पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान घडली आहे. दरम्यान सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे माजलगावातील व्यापारी कदरले असून पोलिसांवर रोष व्यक्त करण्यात येतोय. माजलगावमध्ये सतत चोरीचे सत्र सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मेंढ्या मोढ्यात मोंढ्यात घडलेली चोरीची घटना ताजी असतानाच आज रविवारी पहाटे बीड रोड या मुख्य रस्त्यावर असणाऱ्या खुर्शीद कुरेशी यांच्या सिटी बिर्याणी हाऊस या हॉटेलचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला, परंतु दुकानात मौल्यवान वस्तूसह कॅश काहीच मिळाले नाही. त्याचवेळी चोरट्यांनी बाजूलाच असणाऱ्या पठाण यांच्या ऑनेस्टी मेन्स वेअर कपड्याच्या दुकानाचे शटर तोडण्याचा प्रयत्न केला, तर गजानन मंदिर रोडवर धपाटे यांचे ज्ञानेश्वरी मेडिकलचे शटर तोडून चोरट्यांनी दुकानातील सीसीटीव्हीचा डीव्हीआर व गल्ल्यात असणारे पाच हजार रुपये रोकड लंपास केली. सदरील ठिकाणी पोलिसांनी भेटी दिल्या आहेत. अज्ञात चोरट्यांच्या शोधात विरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान नेहमीच घडणाऱ्या चोऱ्यांच्या घटनांनी व्यापारी कदरले असून याबाबत चोऱ्यां याबाबत व्यापाऱ्यांमधून पोलिसांविषयी रोष व्यक्त करण्यात येत आहे. तर व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेंद्र रेदासनी यांनी पोलिसांवर आपला रोष व्यक्त केलाय. पंधरा दिवसात पंचवीस चोऱ्या, पोलीस नेमकं करतात काय? माजलगाव शहरात सतत होणाऱ्या चोरीच्या घटनांनी व्यापारी कदरले आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या हालचालीत या चोऱ्या ठराविक चोरांकडूनच करण्यात येत असल्याचा अंदाज आहे. पंधरा दिवसात जवळपास पंचवीस चोऱ्या झाल्या आहेत. अशा घटना टाळण्यासाठी शहरात पाच कोटी रुपयांचे सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांच्या निगराणीत बसवण्यात आले आहेत. तरीही पोलिसांचा तपास शून्य आहे. पोलीस नेमकं करतात काय असा प्रश्न उपस्थित करत व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेंद्र रेदासनी यांनी पोलिसांवर आपला रोष व्यक्त केलाय. दरम्यान याबाबत बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनीही लक्ष देण्याची विनंती केली असल्याचं ते म्हणाले आहेत. Citizen live update साठी राज गायकवाड, माजलगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.